कीर्तन छत्रपतींच्या जयंतीचं चालू आहे. महिला मंडळ तर ताट बसलंच पाहिजे, पण पुरुषांनी छत्रपतीचे मावळ्यासारखं रुबाबात बसलं पाहिजे. त्या सदावर्त्यासारखं वाकडं थोबाड करून कोणी बसू नका. सगळ्यांनी ताट बसा. तीन महत्वाच्या सूचना कीर्तनामध्ये सगळ्यांनी पाळा. कीर्तनामध्ये सूचना क्रमांक 1, एकदा बसल्यावर कुणी उठायचं, बसा. सूचना क्रमांक 2, विशेष करून महिला मंडळीसाठी, एकदा कीर्तनात बसल्याच्या नंतर कुणी मध्ये गप्पा मारून बडबड करायची, तुम्ही महिला आहे. आणि सूचना क्रमांक 3, ज्या ज्या वेळीमध्ये विठ्ठल विठ्ठल भजन येईल त्या त्यावेळी हाताने कुणीही टाळी वाजवायची. ज्या ज्या वेळीमध्ये विठ्ठल विठ्ठल भजन येईल त्या त्यावेळी सर्वांनी मोठ्या प्रेमाने टाळी वाजवून भजन करायचे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.